विधानसभेच्या जागा वाटपावरून महायुतीत मिठाचा खडा पडल्याची चर्चा. मुख्यमंत्री शिंदेंची दिल्लीत अमित शहांसोबत गुप्त बैठक झाल्याची माहिती, तर बावनकुळेंनीही घेतली शहांची भेट. राज्यात पुन्हा एकदा मंत्रिमंडळ विस्ताराच्या चर्चांना वेग. देवेंद्र फडणवीसांच्या दिल्ली दौऱ्यानंतर मंत्रिमंडळ विस्ताराची शक्यता. पावसाळी अधिवेशनापूर्वी विस्तार होणार असल्याची माहिती. महाराष्ट्र काँग्रेसची आज दिल्लीत महत्त्वाची बैठक. विधानसभा निवडणुकीची रणनीती ठरवली जाणार. महाराष्ट्रातील सर्व प्रमुख नेते राहणार उपस्थित. भाजपला रामराम ठोकत माजी मंत्री सूर्यकांता पाटील करणार राष्ट्रवादीत प्रवेश. शरद पवार, जयंत पाटलांच्या उपस्थितीत आज पक्षप्रवेश सोहळा. सांगलीत काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीतील वाद शिगेला. सांगलीतील सर्व जागांवर कामाला लागण्याचे जयंत पाटलांचे आदेश. काँग्रेसच्या जागांवरही तयारीचं आवाहन. उज्ज्वल निकमांच्या सरकारी वकील नियुक्तीला आव्हान. अनेक हत्या प्रकरणातील आरोपी विजय पालांडेची कोर्टात याचिका. उज्ज्वल निकमांचे विचार भाजपचे असल्याचं म्हणत नियुक्ती रद्द करण्याची मागणी. महाराष्ट्रात आणला जाणार राईट टू हेल्थ कायदा. राज्यातील जनतेला मिळणार उत्तम आरोग्य सुविधा. रुग्णांचा डेटा देखील ठेवला जाणार. पुणे पोर्शे कार अपघात प्रकरणातील पीडित परिवारांनी घेतली मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट. आरोपी विरोधात कठोर कारवाईची केली मागणी. आज अंगारकी संकष्टी चतुर्थी. राज्यभरातील गणेश मंदिरांमध्ये पहाटेपासून भक्तांच्या रांगा. Mumbai तील सिद्धिविनायक मंदिरातही बाप्पाच्या दर्शनासाठी गर्दी. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या जामीन अर्जावर आज दिल्ली उच्च न्यायालय देणार निकाल. केजरीवाल यांना जामीन मिळणार का याकडे लक्ष. पंतप्रधान मोदी आज लोकसभा अध्यक्ष पदासाठी उमेदवारीचा प्रस्ताव ठेवणार. दुपारी 12 वाजेपर्यंत द्यावं लागणार नाव. एकमत झालं नाही तर प्रथमच निवडणुका घ्याव्या लागणार. राहुल गांधींनी एनडीए सरकारकडे मागितला सत्ता स्थापनेनंतरच्या 15 दिवसांचा हिशोब. महागाई, दहशतवादी हल्ले, रेल्वे दुर्घटना, नेट आणि नीट परीक्षा घोटाळ्यावरून राहुल गांधींनी मोदींना घेरलं. गंगा तिस्ता पाणी वाटपावरून मोदी आणि शेख हसीना यांच्यात झालेल्या चर्चेवरून ममता बॅनर्जी नाराज. आमच्याशिवाय शेजारील देशाशी अशी चर्चा मान्य नाही. ममतांचं पत्राद्वारे पंतप्रधान मोदींसमोर नाराजी व्यक्त. दिल्लीच्या पाणीपुरवठा मंत्री अतिशी रुग्णालयात दाखल. गेल्या 4 दिवसांपासून सुरू असलेल्या आमरण उपोषणामुळे प्रकृती खालावली. पाण्यासाठी अतिशींचं 4 दिवसांपासून उपोषण सुरू.
अयोध्येतील राम मंदिराच्या छताला गळती, मुख्य पुजारी सत्येंद्र दास यांचा दावा. रामलल्ला विराजमान असलेल्या जागी पहिल्या पावसाळ्यातच गळती झाल्याचा दावा. नीट पेपर फुटीच्या तपासाला वेग, सीबीआयची पथके चौकशीसाठी बिहार गुजरातमध्ये. देशभरातील 5 गुन्ह्यांची एकत्रित चौकशी होणार. सीबीआयकडून 1000 मोबाईलवरील संभाषणांची चौकशी सुरू. एआययू आणि डीआरआय त्रिचीच्या कस्टम विभागानं 1 कोटी 19 लाख रुपये किमतीचं 1 किलो सोनं पकडलं. सिंगापूर ते त्रिची असा प्रवास करत इलेक्ट्रिक सर्क्युलरमध्ये लपवून आणलं होतं सोनं. युएसला मुसळधार पावसानं झोडपलं. पुरामुळे रेल्वेचा पूल कोसळला. पुरात अडकलेल्या शेकडो लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचं काम सुरू. अमेरिकेच्या हेरगिरीच्या आरोपाखाली तुरुंगात असलेले विकिलीक्सचे संस्थापक जुलियन असांजची 5 वर्षानंतर लंडन तुरुंगातून सुटका. अमेरिकन सरकारसोबत झालेल्या कराराचा भाग म्हणून हेरगिरी केल्याची दिली कबुली.